Good morning. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तुमच्या मनात आला असेल की एवढ्या लवकर सकाळी निघालाय तरी कुठं? तर भावांनो, आपल्याला जायचं आहे सांगलीला, ते पण डोरेमॉन खाली करायला. आणि आता निघालो घरातनं बाहेर. आपल्या बारक्या पिलूचा नंबर किती नक्की कमेंट करून सांगा. आपल्या मेन डोरेमॉनचे आधारस्तंभ म्हणजे आपले अमोल पापा. चाललोय बघा त्यांना सोबत घेऊन. आणि आमचं कसं गावाचं लोकेशन आहे बघा, कसं वाटतंय नक्की कमेंट करा. आणि आलो रोजच्याच ठिकाणी म्हणजे आपल्या हक्काच्या ठिकाणी हो, म्हणजे पेठना. काल रात्री डोरेमॉन गुजरातवरून आले इथंच थांबवला होता. अमोल पापांना आदेश दिला, तुम्ही जरा डोरेमॉन आतनं साफ करा, मी जरा बाहेरनं साफ करतो. गडबड किती पण असू दे हो, पण गाडी आपली स्वच्छ केल्याशिवाय गाडी हलवता कामा नये, हा आपल्या जीवनात एक नियमच असला पाहिजे. सगळं झालं की म्हटलं गाडीतल्या देवाला म्हणजे आपल्या गणपती बाप्पाला अगरबत्ती लावायची. आपला विषय कायम काय असतो, गणपती बाप्पा मोरया. आणि घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन आणि म्हटलं आता निघूया सांगलीकडे, कारण तिथं पण आपलं आम्हाला वाट बघत होते. तो पेठ नाक्यावर निघलो बघा, असा डोरेमॉन जातोय आणि एका रेषेत आता सांगलीला जाणार. इथनं आहे बघा पन्नास किलोमीटर बरोबर सांगली. आणि पोचलो आष्ट्यामध्ये. आणि अमोल पप्पाला सांगितलं की आपल्या डोरेमॉनला एक हार आणा. पेठ नाका सांगली रस्त्याचं काम चालू आहे, पण फिलिंग रानात गाडी चालवल्यासारखी वाटायला लागली. आणि पोचलो तुंग शोरूम जवळ, म्हणजे आपला मित्र आलता तिथं दीपक अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव याची आयडी आहे. आणि त्याच्यासोबत घेतला जरा चहा पाणी. आणि पन्नास किलोमीटरचा प्रवास करून डोरेमॉन पोचला आपला सांगली. आता इथून निघालो सरळ खाली करायला आणि आपला डोरेमॉन पोचला बघा सांगली. या रस्त्याचं काही नाव माहित नाही, पण हे दुकान आहे बघा, दुकानचा बोर्ड आहे. आणि डोरेमॉन आलाय खाली करायला, हमालाने चालू केलं गाडी खाली करायला. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.